हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि अजून एक आपल्या न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळचाच टायमिंग होता. मी आणि माझी बहीण, म्हणजे माझ्या आधीची माझी बहीण मोठी आहे ती, आम्ही दोघी मिळून लाडू करत होतो. तर हे जे सारण आहे लाडूचं, जे ड्रायफ्रूट्स आहे, म्हणजे सगळे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये मिक्स आहेत, काजू बदाम पिस्ता वगैरे सगळं, खारीक खोबरं. तर ते सगळं तिने तिकडनंच बारीक करून आणलं होतं मुंबईवरून येताना. पण तिला तिथं पण लाडू बांधणं शक्य झालं नव्हतं, कारण की चार लेकरं होती तिच्याकडे, म्हणजे माझ्या भावाची दोन आणि तिची दोन. आणि मुंबईला माहिती आहे ना कसं असतं, शाळेत सोडा, क्लासला सोडा, मग ती पण दमून जायची. तर मग तिला म्हटलं ये घरी घेऊन, घरी घेऊन आल्यानंतरच आपण लाडू बांधूया. तसं तर ती सगळं एकटीच करते, मी आपलं फक्त बांधायला थोडंफार मदत म्हणून बसले, नाहीतर तिला मदतीची गरज नसते, कधीच म्हणत नाही मला करू लाग, स्वतःचं स्वतः करत बसणार. आणि पहिल्यापासून लहान असल्यापासून तीच सगळं करते, मला काहीच करावं लागत नव्हतं. माझी मोठी बहीण आहे ती आमच्या मामाकडे रा- असायची आणि आम्ही दोघी इथे असायचो आईकडे, त्यामुळे तीच सगळं करायची, मला काहीच करावं लागायचं नाही. माझं काम फक्त खेळायचं, मज्जा करायची, मस्ती करायची, झालं. तर आमचे लाडू वगैरे बांधून होईपर्यंत माझी मोठी बहीण आली. तर बघा आल्याला लगेच रुद्राला उचलून घेतलं. आणि रुद्र पण आधी कुणाकडेच जायचं नाही, पण आता ह्यावेळी तो सगळ्यांकडे जातो, म्हणजे थोडा कळता पण झाला किंवा शाळेमुळं तो आता सगळ्यांकडे जातो, मिक्स होतो सागा. आणि ती आल्या आल्या तर तिला चिकटून बसला. पुन्हा जाताना लगेच बाय हे ते, म्हणजे त्याला वाटतं नको जायला, थांबव ना मावशीला घरीच, असं म्हणत होता. तर पहिल्यांदाच तो सगळ्यांना ओळखतो आणि सगळ्यांना त्याला आता नावासहित माहीत झालं की हे कोण आहे ते कोण आहे. आणि ती आल्या आल्या लगेचच त्याच्यासोबत खेळत बसते. तर त्यानंतर आम्ही बाळाकडे गेलो बाळाला बघायला. तर मी बघूनच आली होती, माझं सारखं तिकडं चालूच असतं येडं घालायचं, पण ह्या दोघी गेल्या नव्हत्या. मग ह्या पण आल्या होत्या, तर त्या मला म्हटल्या चल तू पण. मग आम्ही तिघी पण गेलो होतो. आणि आम्ही गेलो म्हणजे नाही ते घर गच्चच भरतं, कारण सगळ्यांची दोन दोन लेकरं भरपूर होऊन जातात, त्यामुळे मग ते घर गच्च भरतं आणि मग लेकरू ते छोटं बाळ पण रडायला लागतं. हो ना,
अरे चिकू चिकू कर की तिला.
कर ना, पाग आहे ना तुझा.
एक पागी, हा छानशी पागी मावशी व्हिडिओ बनव.
कुची कुची
कुची कुची कुची.
रुद्र, रुद्राला सांग पा, रुद्र पागे रे, रुद्र पागे रे.
ए रुद्र पागे छोट्या बाळाचा.
त्याने काल किती घेतले होते?
हा, बास बास बास. हा, धर तुला.
लई ही करू नका मम्मी जेवाय बसली तिची.
तू नाही हात लावायचं, तू नाही हात लावायचं.
नाही रडत ती. अगं काल माझ्याकडे किती वेळ होती.
चिकू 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 चिकू. लघु भूक लागली होत तर सुकून सुकून गेलं तर बाळाचं. लय भूक लागली ना.
लांब बाळ जायचं, लांब लागल बाळाला त्या.
बस इथे.
काय झालं छोट्या बाळाला?
घे ना द्या, छोटं बाळ आहे ना.
आपली तुझी बहीण आहे ना, तू छोट्या बहिणीच घेत नाही का?
बस का,
बस का?
बस का?
झालं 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 झालं.
अजून एक, अजून एक.
टाकं येत होतं का गं?
बघ ना किती छोट आहे ना.
गळं का सगळं?
बरे आहे का? तर रुद्राने बघा कसं घेतलंय त्याला, सगळ्यांनी घेतलं म्हणून मग तो म्हटला मला पण पाहिजे परीला माझ्या पण मांडीवरती, आणि कसा घेऊन बसलाय. पण त्याला धरता वगैरे येत नव्हतं, पकडता, पण त्याला इतकं छान वाटत होतं ना, सारखा म्हणायचा मम्मा आपल्याला घेऊन चल ना बाळ, आपल्याला घेऊन चल ना. त्याला इतकं आवडत होतं. बघ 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 बघ. पहिले गेलं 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 गेलं. बघ बघ. हा ए देखो, पकड ना, पकड, काय नाही करत, पकड पकड हातामध्ये. जाय दाब दाबायच नाही मरेला हातात दे. गेली वय. तर मी आज जाणार होते म्हणजे सासरी, त्यामुळे मग इथं मटणाचा बेत वगैरे चाललाय बघा. चुलीवरती मटण वगैरे शिजाय ठेवलं होतं वहिनीनं. आणि ह्या दोघींचं बघा इकडे. तर इकडे कसं आहे ना, घरात बसूच शकत नाही, सारखं झाडाखाली तर बसायचं किंवा बाहेर. घरामध्ये अजिबात म्हणजे कसलाच दम निघत नाही. ह्या तर बघा इथे केवढीशी सावली आहे, तेवढ्याशा सावलीतच शेंगा सोलत बसल्यात दोघीजणी. तर त्यानंतर आम्ही निघालो, आम्हाला न्यायला आलं होतं. तर रुद्र लय रडत होता, कारण की त्याला सगळ्यांचा पा वगैरे घ्यायला हवत होती, सारखा सारखा डबल डबल. तर तो म्हणत होता डबल डबल का, एकदा एकदा घेतलाय की, असं त्याचं म्हणणं होतं. तरी पण त्याला मी पुन्हा पुन्हा घ्यायला लावत होती, म्हटलं नंतर येणार नाही तर सारखं. तर यावं तर वाटतं आणि राहायला पण म्हणजे खूप ऊन असल्यामुळे नको वाटत होतं, पण जायच्या वेळी नको वाटतं जायला, थांबा वाटतं थोडा वेळ अजून. म्हणजे संध्याकाळी खूप छान वाटतं, सकाळी पण छान वाटतं, फक्त दिवसाचंच थोडंसं ऊन लागतं.
आभाळ आलंय तसं.
टाकीवर ठेवायचं. तिकडं ना त्या साईडला घरचं काय.
पाऊस तिकडूनच आहे बघा तुमच्याकडून.
तर आम्ही जातानाच पाऊस सुरू झाला. म्हसवड आहे हे. तर म्हसवडमध्ये पोचलो आणि पाऊस सुरू झाला. मग एका हॉटेलमध्ये थांबलो. थोडा वेळ हॉटेलमध्येच बसलो होतो. थोडा वेळ म्हणजे कसला अर्धा पाऊण तास पाऊस सुरू होता. खूप आता तर हा हे तर सुरुवात होती, पण जास्त दिवसातून खूप जमीन फार गरम झाली होती ना, त्यामुळे इतका थंडावा आणि इतकं मस्त वास तर इतका छान येत होता ना, खूप मस्त वाटत होतं. आणि थोड्या वेळातच खूप पाणी पाणी भरपूर झालं, गारा पण पडत होत्या सोबतच. तर बघू शकता किती. आणि हा पहिला पाऊस तर आम्हाला वाटलं आमच्या घरी पण असेल, पण आमच्या घरी असं काहीच नव्हतं. आमच्या घरी भकास बघा किती, बिलकुल एक थेंब पण पाऊस आलेला नव्हता आमच्या इकडं. तर मी आल्या आल्या मग थोडं पोचलो, मग चाललं होतं इथं गुरांना म्हणजे म्हशांना वैरण तोडून टाकायची होती, मी तोडून देत होती. आणि हे जो उभा आहे तो माझ्या सासूबाईंच्या भावांचा मुलगा आहे, तो नेऊन म्हशींच्या पुढे ठेवत होता. आणि रुद्राचं पण इथं हेल्प करायचं चाललं होतं, कुठे हे कर, कुठे चिपाडे गोळा कर, त्याला पण टाकायचं होतं. बघा कसं कामं करतोय. तर कितीही ठरवलं ना तरी असली छोटी मोठी जी कामं असतात ना ते आपल्याला घरी गेले करावीच लागतात. तर पाण्याचा तर ना खूप प्रॉब्लेम, अक्षरशः बकेट एका बकेटमध्ये भांडी धुवावी लागतात, अगदी थेंब थेंब पाण्याने नको वाटायचं बिलकुल. असं वाटतं किती मोकळं मोकळं पाणी वापरावं, आपल्याला तिकडे सवय लागली असती. मी तर जोपर्यंत भांडी संपत नाही तोपर्यंत नळच बंद करत नाही. आणि हिथं उलटंच आहे, एक हिथं म्हणजे हिथं पण आणि आमच्या आईच्या तिकडे दोन्हीकडे सेमच कंडिशन आहे. पाणी खूप कमी वापरावं लागतं, कारण गुरं आहेत, जनावरं आहेत, त्यांना पण लागतं प्यायला पाणी. आणि संपलं. इथं कसं आहे, इथं दोन दोन दिवसातून सुटतं, टाकी आहे ना ती, तर दोन दोन दिवसातून पाणी सुटणार, मग तोपर्यंत वाट बघत बसायचं. नाही सुटलं समजा एखादा दिवस जास्त लेट झाला तर मग जे साठवलं आहे त्यातूनच वाचवावं लागतं. नाहीतर असं नाही की दोन दिवस सुटणार आहे मग सगळं संपवून टाकायचं, असं जास्त चालतच नाही. तर मला तर इतकं गरम होतं ना, अगदी अक्षरशः संध्याकाळच्या पाच सहा वाजले असतील, पण असं वाटत होतं इतकं गरम नुसतं धगत होतं. म्हणून मग केसं तर वरती टांगून, एकही दिवस मी घरी असले की केसं खाली सोडत नाही, कारण इतकं म्हणजे केसं खराब होतात ना, डॅमेज आणि पूर्ण गेल्या गेल्या त्याला रिपेअरच करावं लागतं, असंच होतं आहे नेहमी. तर पलीकडे तुम्हाला दिसत असेल की कसलं असं म्हणजे ओसाड वाटतंय खूप, म्हणजे ना कोणीही नसतं दिवसाचं तर असं एकदम पोलेकरं असतात फक्त, इतका कालवा करतात ना, असं बसू देत नाही, झोपू पण देत नाही धड, आणि धड बसू पण देत नाही. त्यांचं सारखं खेळायचं चालूच असतो. आणि गावाकडच्या पोरांना बिलकुल दु दुपारचं झोपायची सवय नसती, एकही छोट्यातलं छोटा लेकरूसुद्धा झोपणार नाही, सगळेजण कालवान खेळायचं चालूच असतं त्यांचं, बिलकुल पण झोपत वगैरे नाही. तर इकडं पलीकडे तर ना नुसतं असे असं वाटतं की किती भकास, किती दिवसापासनं पाऊसच पडला नसेल असं वाटतंय इतकं. म्हणजे म्हसवडला पडला तिकडे, आमच्या आईच्या तिकडे पण थोडा पडला, पण इकडे बिलकुलच नाही. तर हे कसं माळशिरसच्या इकडे जवळ म्हसवडपासून पंधरा किलोमीटर आहे सासर आमचं जे आहे जळभावी म्हणून.
तर ते म्हसवडपासून पंधरा किलोमीटर आहे. तर आमच्या सहा जनावर आहेत, त्यामुळे मला इथं सहा पेंड्या तोडायच्या होत्या, कारण की सहाला सहा भरपूर घालावं लागतं. पुन्हा मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी सकाळीच त्यांना खायला भेटतं, त्यामुळे मग रात्रीच्या टायमिंगला भरपूर घालावं लागतं खायला. तर इथं चाललं होतं आणि एवढंच तोडल्यामुळे हाताला फोड आला होता अक्षरशः सहा पेंड्यांनी. सगळे म्हणायला लागले, बघ लगेच हाताला फोड आला, जास्त काम केलं तर किती फोड येतील किंवा किती हात येऊन जातील. तर इतका त्रास होत होता ना, खूप म्हणजे खूपच. तर बघा आजच पाणी सुटलं होतं, त्यामुळं पोरी बघा पोरी तर लगेच कामाला लागतात आणि पाणी सुटलेलं असलं की छान वाटतं तेवढ्यापुरतं, पण दुसऱ्या दिवशी मग ते पुन्हा अर्ध्याच्यापेक्षा जास्त पाणी एकाच दिवसात संपतं.
काय झालं? काय झालं रे?
एवढ्या टाक्यात त्यातली एक तर एकाच दिवसात संपून जाते. तर थोडक्यात मी घरी आली होती, म्हटलं केस वगैरे थोडी विचारावीत संध्याकाळच्या टायमिंगला आणि मग बाकीच्या आपलं स्वयंपाकाला वगैरे लागायचं. तर ही माझी रूम आहे, बेड, कपाट आणि हा एक टेबल आणि दोन खुर्च्या, एवढंच माझ्या रूममध्ये सामान आहे. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा. बाय.